पत्रामधील पेपरमधील बातमी वाचून मला खूप जोराचा झटका बसला. त्या बातमीत असं होतं की एका मुलाने त्याच्या आईवडिलाला मोबाईल मागितला, त्याच्या आईवडिलाने मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. नमस्कार, मी प्रगती गणेश बोरमाळे आज ऑनलाईन व्यासपीठावर विषय मांडते, ऑनलाईन गेमच्या आहारी जात असलेले तरुणाई. मित्रांनो, जर वक्तृत्व स्पर्धेसाठी हा विषय घ्यावा लागला तर समजून जावं की आजचे तरुण खूप ऑनलाईन गेमच्या आहारी गेलेले आहेत. आमचे पूर्वज म्हणायचे, नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावू जगी. पण आज ही ओळ म्हणायला सुद्धा आज त्या तरुणांकडे वेळ नाही. संत ज्ञानेश्वरांनी 12व्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. संत ज्ञानेश्वरांनी 12व्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. पण आजच्या 12व्या वर्षी आजचा तरुणाई नेमकी करतो काय? आजचा तरुणाई 12व्या वर्षी नेमका करतो काय? वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषणम नावाचा ग्रंथ लिहिला. पण आजच्या 14व्या वर्षी आजचा तरुणाई नेमका करतो काय? आजचा तरुणाई नेमका करतो काय? वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. पण आजच्या 16व्या वर्षी आजचा हा तरुण नेमका करतो काय? आजचा हा तरुण नेमका करतो काय? 21व्या वर्षी महात्मा फुलेंनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिला शाळा सुरू केली. पण आजचा हा तरुण 21व्या वर्षी करतो काय? तर 12व्या वर्षी त्या तरुणाला पंख फुटतात. 14व्या वर्षी त्याला मोबाईल हवा असतो. 14व्या वर्षी त्याला मोबाईल हवा असतो. 16व्या वर्षी त्याला गाडी हवी असती. आणि 21व्या वर्षी तो त्याच्या म्हाताऱ्या आई वडिलांना घराच्या बाहेर करतो आणि वृद्धाश्रमाच्या दारात नेऊन उभा करतो. मग तुम्ही सांगा ना, सांगा ना, हे बरोबर आहे का? सांगा ना, हे बरोबर आहे का? मित्रांनो, स्वामी विवेकानंद म्हणले होते, मला 100 तरुण द्या, मी या देशालाच बदलून टाकतो. जर या तरुणांमध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे, तर ती ताकद चालली तर चालली कुठं? तर ती ताकद चालली त्या मोबाईलमध्ये आणि गेमांमध्ये, मोबाईलमध्ये आणि गेमांमध्ये. मित्रांनो, इतकी ताकद वाया जात असतानाही आमचे तरुण इतके माणुसकीची भान राहिली नाही त्यांना. एखाद्या व्यक्ती रस्त्यावर ऍक्सिडेंट होऊन पडला तर त्याला दवाखान्यात नेण्याऐवजी ही तरुणाई त्याचा फोटो काढते, व्हिडिओ काढते आणि सोशल मीडियाद्वारे त्याला पसरवते. मग तुम्ही सांगा ना, मग त्याला दवाखान्यात नेलं जातं आणि तोपर्यंत त्या व्यक्तीने त्याचा प्राण सोडलेला असतो. मग तुम्ही सांगा ना, हे बरोबर आहे का? म्हणून आमचे कवी म्हणतात, तू ना हिंदू बनेगा ना मुसलमान तू ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू इंसान की औलाद है, तू इंसान बनेगा, तू इंसान की औलाद है, तू इंसान बनेगा. धन्यवाद.